मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड. हिला झोपेतून उठायला वाजतात दहा. हिला झोपेतून उठायला वाजतात दहा. सासूला म्हणते झाला का चहा. सासूला म्हणते झाला का चहा. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड. कधी नाही लावला अंगणाला फडा. कधी नाही लावला अंगणाला फडा. सासूला म्हणते झाला का सडा. सासूला म्हणते झाला का सडा. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड. स्वयंपाकाला गेली बाई आदळ आपट केली. स्वयंपाकाला गेली बाई आदळ आपट केली. शेवटी वरणाला मीच फोडणी दिली. शेवटी वरणाला मीच फोडणी दिली. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड.
काय सांगू बाई माझं वान उघड. भजनाचा कीर्तनाचा हिला येतो कंटाळा. भजनाचा कीर्तनाचा हिला येतो कंटाळा. आणि नवऱ्याला म्हणते सिनेमाला चला. नवऱ्याला म्हणते सिनेमाला चला. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड. कधी नाही घेतले बाळाला कडेवर. कधी नाही घेतले बाळाला कडेवर. अन लेकरू वागून वागून दुखते माझी कंबर. लेकरू वागून वागून दुखते माझी कंबर. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. मोठ्या घरची सून केली झालं वाटूळ. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड. काय सांगू बाई माझं वान उघड.